नमस्कार, आज आपण मागच्या हुकांच्या वन टक्स ब्लाऊजचं कटिंग शिकणार आहोत. हे ब्लाऊज कटिंगला पण सोपं आहे, याला वेळ पण कमी लागतो. याच्यात आज आपण फक्त पुढच्या भागाचं कटिंग शिकणार आहोत. उगाच जास्त वेळाचा व्हिडिओ बनवण्यापेक्षा मागच्या भागाचं कटिंग आपण मागील व्हिडिओत बघितलेलं आहे. आज इथे फक्त आपण पुढच्या भागाचं कटिंग शिकणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने बघणार आहोत, जेणेकरून कोणत्याही ताईंना याचं कटिंग अगदी सुटसुटीतपणे करता येईल. त्यासाठी इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. घडी माझ्या बाजूला आहे. ज्यावेळेस आपल्याला कपड्यावर कटिंग करायचं तर पुढचा भाग पण आपल्याला घडीवरच ठेवायचा आहे, कारण आपले हुक काच बटन पट्टी मागच्या बाजूला येणार आहे. त्यामुळे पेपरवर कटिंग करताना पण घडीवर करा, म्हणजे तुमचं कपड्यावर कटिंग करताना चुकणार नाहीये. आज आपण हे 38 छातीच्या मापाचं पॅटर्न शिकतो आहोत. सुरुवातीला पॅटर्न बनवताना खालच्या बाजूकडनं तुम्ही 1.5 इंच अंतर आधी सोडून द्यायचं आहे आणि मग बाकीचं पॅटर्न बनवायचं आहे. आता हे जे सोडलेलं अंतर असणार आहे ते फक्त छातीच्या पुढच्या भागासाठी. आता कप साईज नॉर्मल मीडियम असेल तर हे अंतर 1 इंच सोडा. छातीमध्ये जो ब्लाऊज तरंगतो तो तरंगू नये त्यासाठी आपण हे अंतर सोडलेलं आहे आणि हे फक्त पुढच्या भागासाठी सोडतो आपण, मागच्या भागासाठी नाही. त्यानंतर इथे घ्यायची ब्लाऊजची उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिन. ब्लाऊजची उंची आहे 14 इंच, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 15 इंच. तुमच्या आवडीनुसार ब्लाऊजची उंची तुम्ही इथे घेऊ शकता. शोल्डर घेणार आहोत आपण 5.5 इंच. सगळी मापं चार्टनुसार घ्यायची आहेत आणि 5.75 इंचाचा आपण मुंडा घेणार आहोत. हे अंतर जोडून घेऊया. पॅटर्न बनवण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. कमी वेळात आपलं परफेक्ट पॅटर्न तयार होतं. त्यानंतर इथे देणार छातीचा चौथा भाग. आता 38 छातीचा आहे, छातीचा चौथा भागाला 9.5 इंच आणि 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं. हे अंतर पट्टीने जोडून घेतलं. ह्या पॅटर्नमध्ये कमर घेराचं अंतर टाकायचं नाहीये, त्यामुळे सरळ हे अंतर खाली पट्टीने जोडून घ्यायचं आहे. काय होतं, कमर घेराचं जर अंतर आपण टाकलं तर आपल्याला फिटिंगला कपडा कमी शिल्लक राहतो, त्यामुळे कमर घेराचं अंतर आपल्याला घ्यायचं नाहीये. मुंड्याचा आकार द्यायचा. इथे आता फक्त पुढचा भाग काढतोय, त्यामुळे फक्त पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा. इकडे 1 इंचावर मार्किंग केलं, इकडे 1 इंचावर मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचं मध्य आणि मध्यापासून 0.25 इंच मध्ये घेऊन आपल्याला हे पॉइंट मॅच करत पुढच्या मुंड्याचा गोलाकार द्यायचा आहे. मुंड्याला आकार देण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे गळाखोली. गळाखोली घेणार आहोत 2.5 इंच. शोल्डरची पट्टी मोठी, गळाखोलीचं अंतर कमी. शोल्डरची पट्टी छोटी हवी असेल तर गळाखोलीचं अंतर वाढवून घ्यायचं आहे. गळाखोलीच्या अंतरात तुम्ही पाव ते अर्धा इंचाचा हा बदल तुमच्या आवडीनुसार करू शकता. त्यानंतर आता इथे घ्यायचा आहे आपल्या पुढच्या गळ्याची उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन. 6 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच ऍड केलं 6.5 इंच. गळे तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. चौकोनी गळ्यामध्ये पण हे ब्लाऊज अगदी छान दिसतं.
आज आपण हे चौकोनी गळा ठेवूया. त्यानंतर खालच्या बाजूला इथे घ्यायचा आहे छातीचा 10वा भाग. आता 38 छातीचा आहे, त्यामुळे छातीचा 10वा भागाला 4 इंच आणि उभा टक्स आपण घेणार आहोत 4.5 इंच. टक्सच्या दोन्ही बाजूला आपण इकडे 1.25 इंचाचं मार्किंग करणार आहोत. खोलगट पफ छान तयार व्हावा ह्यासाठी आपण हे दोन्ही बाजूचं 1.25 इंचाचं मार्किंग केलेलं आहे. हे अंतर खालीपर्यंत जोडून घ्यायचं आहे आणि इकडे काच बटन पट्टीकडे जोडायचं आणि फिटिंगच्या बाजूकडे पण जोडून घ्यायचं आहे. आता फिटिंगला ब्लाऊज कमी पडू नये ह्यामुळे आपल्याला फिटिंगच्या बाजूकडे पण इकडे शिलाई मार्जिन 1.5 ते 2 इंच वाढून घ्यायचं आहे आणि मुंढ्यातून तिरकस हे अंतर जोडून घ्यायचं आहे. आता याचं कटिंग करून घेऊया आणि हे ब्लाऊज कपड्यावर ठेवायचं कसं हे समजून सांगते. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुमच्या काही अडचण असेल तर कमेंट करत चला, म्हणजे त्यानुसार आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुमची अडचण समजावून सांगितली जाईल. फिटिंग करताना हा मागचा भाग पुढचा भाग लहान मोठा होऊ नये त्यामुळे आपण ह्या टक्सचं कटिंग असं तिरकं करत असतो. आणि ज्यावेळेस आपल्याला शिवायचं आहे, कमरेला जशी दुमडपट्टी देतो तशी दुमडपट्टी आपल्याला ह्या पुढच्या बाजूला द्यायची आहे आणि ह्या टक्सचं शिवण करायचं आहे. हे ब्लाऊज शिवायलाही सोपं आहे, कटिंगलाही सोपं आहे, शिवणाला वेळ पण ह्या ब्लाऊजला अगदी कमी लागतो. आता याचा गळा चौकोनी ठेवलेला आहे, तुमच्या आवडीचे तुम्ही गळे बनवू शकता. हे झालं आपलं पॅटर्न तयार. ज्यावेळेस हे पॅटर्न आपल्याला कपड्यावर ठेवायचं आहे, कपड्यावर ठेवताना ही जी बाजू आहे ती घडीवर ठेवायची आहे. मागचा भाग आपल्याला सुट्ट्या पदरांमध्ये कटिंग करायचा आहे, पुढच्या भागाचं कटिंग आपल्याला घडीवर करायचं आहे, कारण मागच्या हुकांचं हे ब्लाऊज शिवतोय त्यामुळे. पेपरवर कटिंग का घडीवर केलं, जेणेकरून आपलं कटिंग चुकायला नको, त्यामुळे आपण पेपरवर कटिंग करताना पण घडीच्या पेपरवरच केलेलं आहे. हे बघा, उघडं केल्यावर हे अशा पद्धतीने आपलं कटिंग तयार होणार आहे. आणि याला काच बटन पट्टी आपण मागच्या बाजूला लावणार आहे. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची तुम्ही बाही लावू शकता. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार ब्लाऊजला बाही लावा आणि तुमच्या मापाचं सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.